श्रीराम समर्थ. प्राध्यापक के बी बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक एकशे सदोतीस, कथामाला, त्यातील पुढील भाग. चव्वेचाळीस नंबर, काय करावे आज आई नाही. एका मुलाचा बाप लहानपणी वारला. जवळ फारसे पैसे नसल्यामुळे आईला लोकांकडे कष्ट करून मुलाचे शिक्षण करावे लागले. पण मुलगा फार सात्विक होता. मोठा झाल्यावर त्याला नोकरी लागली, त्याचे लग्न झाले आणि त्याचे बरे चाललेले पाहिल्यावर काही दिवसांनी आई वारली. अशी दोन चार वर्ष गेली आणि त्यात त्याला एक अति मोठ्या अधिकाराची जागा मिळाली. त्याचे ऐश्वर एकदम वाढले. हे सगळे झाले तरी तो नेहमी उदास दिसे. त्याच्या बायकोने उदासपणाचे कारण शोधण्याचा प्रयत्न खूप केला, पण तिला यश आले नाही. एकदा त्याचा एक बालमित्र त्याला भेटण्यास आला. त्याला ती म्हणाली, भाऊजी, माझे एक काम करा. आमची परिस्थिती उत्तम आहे हे तुम्ही पाहिलेच आहे, पण असे सगळे असून ते नेहमी उदास असतात, त्याचे कारण त्यांच्याकडून काढून घ्या. दुसऱ्या दिवशी रात्री जेवणखाण झाल्यावर मित्र बोलत बसले होते. मित्राने विचारले, काय रे बाळ, कालपासून मी पाहतो आहे, तू उदास का असतोस? हा प्रश्न ऐकल्याबरोबर त्याच्या डोळ्याला पाणी आले. तो म्हणाला, तू म्हणतोस ते खरे आहे, पण मी तरी काय करू? आईने कसे कष्ट काढले, किती मानहानी सोसली, किती काळजी केली आणि मला लहानाचा मोठा केला. आज माझे ऐश्वर पाहायला ती नाही, याचे मला फार वाईट वाटते. हे ऐकून मित्राच्या डोळ्याला देखील पाणी आले. तात्पर्य, आज आपण ज्या स्थितीत आहोत ती भगवंताच्या कृपेने आली आहे अशी भावना ठेवली तर त्याचे स्मरण राहून अभिमान वाटणार नाही. पंचेचाळीस नंबर, जसे अन्न तशी वासना. एका गावामध्ये एक अत्यंत गरीब पण अत्यंत निस्पृह असा ब्राह्मण राहत असे. त्याचे आचरण आणि त्याची वृत्ती एखाद्या ऋषीप्रमाणे होती. काही कामानिमित्त एकदा तो एका शहरी गेला. तेथे एका व्यापाऱ्याने त्याला जेवायला बोलवले. जेवण झाल्यावर तो दिवाणखान्यात बसला. तिथे एका टेबलावर चांदीची काही सुंदर भांडी ठेवलेली होती. त्यापैकी एक भांडे आपण घ्यावे अशी वासना ब्राह्मणाच्या मनात उत्पन्न झाली. त्याला स्वतःलाच आश्चर्य वाटले व तो आपल्याशीच म्हणाला, आज मला का बरे ही पापवासना? या घराच्या अन्नाचा तर हा परिणाम नव्हे ना? व्यापाऱ्याने आपला पैसा कशा रीतीने मिळवला आहे याची त्याने बारीक चौकशी केली. तेव्हा अनेक लोकांच्या मुंड्या मुरगाळून त्याने आपली संपत्ती वाढवली होती असे त्यास कळले. तात्पर्य, वाईट वृत्तीच्या माणसाचे अन्न खाल्ल्यावर वाईट वृत्ती व्हावी यात चूक नाही.
पुढे आहे रूपक कथा एक नंबर, चोराचे सत्य. एक मनुष्य एका गावाहून दुसऱ्या गावाला जात होता. वेळ रात्रीची होती व वाट जंगलातून होती. इतक्यात त्याला दोन माणसांचे बोलणे ऐकू आले. त्याने जरा लक्ष देऊन ते ऐकले. एक म्हणाला, हे बघ, मला बुवा खोटे अगदी खपत नाही. माणसाने नेहमी खरेपणाने वागावे. दुसरा म्हणाला, तू म्हणतोस ते योग्यच आहे, पण मला बुवा अन्यायाची भारी चीड आहे. आपण न्यायाने वाटणी करू, मग त्यामध्ये ज्याच्या वाट्याला जे येईल ते त्याने बिनतक्रार घ्यावे. असे दोघांचे बोलणे ऐकून वाटसरू म्हणाला, काय गंमत आहे पहा, दोघेही आहेत चोर आणि भाषा मात्र बोलतात सत्यासत्याची आणि न्याय अन्यायाची. आपण आपले पुढे जावे असा विचार करून तो निघून गेला. दोन नंबर, मी तुमचे ऐकेन. एक जण बाजारात जायला निघाला. त्याचा मोठा मुलगा कपडे घालून तयार झाला. सहा सात वर्षाचा लहान मुलगा मी येतो म्हणून मागे लागला. बापाने त्याच्याकडून कबूल करून घेतले की मी चालत येईन, कडेवर घ्या म्हणणार नाही, रस्त्यात बसणार नाही, रडणार नाही आणि काही मागणार नाही. तो मुलगा थोडा वेळ चालला, पण पाय थकल्यावर मध्येच बसला. बापाने त्याला चालवण्याचा प्रयत्न केला, तो उठेना, म्हणून आपण थोडा पुढेही गेला. इतक्यात एक गाडी भरधाव येताना दिसली. बाप झटदिशी मागे आला व त्याने मुलाला उचलून कडेवर घेतले. तात्पर्य, आपण संतांकडे जावे आणि चिकाटीने राहावे. त्याला सांगावे, आपल्याकडे मी भगवंताच्या प्राप्तीसाठीच आलो आहे, शक्य तितकी आपली आज्ञा मी पाळीन. आपण साधनात राहण्याचा प्रयत्न करावा, पण आपण प्रयत्न करून साधत नाही असे आढळल्यावर भगवंताची प्रार्थना करावी की भगवंता, मी आता थकलो, माझे मन सुन्न झाले आहे, मी आहे हा असा आहे, माझ्यावर कृपा कर आणि मला दर्शन दे. संत काय किंवा भगवंत काय, थोडी वाट पाहतात आणि आपण जर त्यांना चिकटून राहिलो तर थोड्या वेळाने आपले काम करतात. तीन नंबर, मला जावाई करून घ्या. एका गावामध्ये एक, एक अगदी गरीब मुलगा होता. वयाला अठरावीस वर्ष झाल्यावर त्याच गावामधल्या एका मोठ्या व्यापाऱ्याकडे तो नोकरीला लागला. एक दिवस तो मालकाला म्हणाला, मी तुमचे दुकान अगदी नीट सांभाळीन. मालक बोलला, पण हे सर्व दुकान मी माझ्या जावायला देणार आहे. यावर मुलगा म्हणाला, मग मलाच जावाई करून घ्या म्हणजे झाले. तात्पर्य, आपण भगवंताचे होण्याला लायक नाही हे स्पष्टच आहे, पण त्याची सेवा करावी असे आपल्याला मनापासून वाटते. म्हणून भगवंताला आपण सांगावे की भगवंता, मी अयोग्य आहे खरा, पण तुझी प्राप्ती होण्यासाठी लागणारी तयारी तू माझ्याकडून करून घे. भगवंत फार दयाळू आहे, तो आपले म्हणणे ऐकेल व आपल्या मनासारखे करील हे खास. चार नंबर, बायको आणि शांती.
एका मनुष्याची बायको मोठी कजाग होती. ती त्याला भारी छळीत असे. ती त्याला वाटेल तसे बोले, वाटेल त्या शिव्या देई आणि घरात कडकड करी. तो मनुष्य आपल्या मित्राला म्हणाला, बघ माझी बायको झोपी गेली की कशी शांत असते. हे ऐकून मित्र हसला. तात्पर्य, रोज भगवद्गीता वाचताना किंवा निरूपण ऐकताना किंवा कादंबरी वाचताना आपले मन कसे शांत असते, म्हणजे ते खरे शांत आहे असे का म्हणायचे? कसाही प्रसंग आला तरी किंवा नेहमी ते शांत राहणे हे खऱ्या शांतपणाचे लक्षण होय. पाच नंबर, हा पाहुणा कोणाचा? एकदा एका गृहस्थाकडे एक पाहुणा आला. नवऱ्याला वाटले की तो आपल्या बायकोचा मामा आहे. बायकोला वाटले की हा नवऱ्याचा कोणीतरी आहे. दोन दिवस पाहुणा मजेत राहिला. नंतर नवऱ्याने बायकोला विचारले, हा तुझा कोण? ती म्हणाली, छे, तो माझा कोणीच नाही. नवरा म्हणाला, तो माझाही कोणीच नाही. हे जेव्हा पाहुण्याच्या लक्षात आले तेव्हा त्याने मुकाट्याने काढता पाय घेतला. तात्पर्य, अहंकाराला वाटले की विषय बुद्धीचा धर्म आहे, बुद्धीला वाटले की तो अहंकाराचा धर्म आहे. पण आपण भगवंताचे आहोत हे जेव्हा दोघांनाही कळले तेव्हा विषय आपोआप बाहेर पडला. भगवंताचे विस्मरण म्हणजेच विषयाला आमंत्रण होय. त्याचे स्मरण हे विषयाचे मरण होय. सहा नंबर, आहो तुम्ही काय शोधता? एकदा एक मनुष्य लावलेला कंदील हातामध्ये घेऊन काहीतरी शोधित फिरू लागला. लोकांनी विचारले, अहो तुम्ही काय शोधता? तो म्हणाला, माझा कंदील हरवला आहे. लोक म्हणाले, अहो कंदील तर तुमच्या हातातच आहे ना. तेव्हा तो गृहस्थ उमगला. तात्पर्य, आपली अवस्था अशीच आहे. परमात्मा तर अगदी आपल्या हृदयामध्ये आहे. त्याच्या प्रकाशानेच, त्याच्या सत्तेनेच आपले सर्व व्यवहार चालले आहेत. असे असून आपण त्याला इतर सगळीकडे शोधित फिरतो, पण आपल्या हृदयात मात्र पाहत नाही. तो आपल्या जवळच आहे. सात नंबर, विहिणीचा मानापमान. लहान मुली भातुकली खेळत होत्या. त्यांच्यापैकी एक मुलीची आई झाली व दुसरी मुलाची आई झाली. मुलीच्या आईने विहिणीला मेजवानी केली. विहीण जेवायला बसली होती. तिने बासुंदी मागितली. मुलीच्या आईने एक बोळके आणून ते तिच्या पानात ओतले. त्याबरोबर विहीण रागावून ओरडली, हे हो काय, मी मागितली बासुंदी आणि तुम्ही आपली आमटी आणून वाढली, हे शोभते का? मुलीची आई परत गेली आणि दुसरे बोळके घेऊन आली. दोन्ही बोळकी रिकामीच होती. विहीण मात्र खुश झाली. तात्पर्य, उपासनेच्या दृष्टीने व्यवहाराला भातुकली इतकेच महत्त्व आहे.
व्यवहारात मोठा मान मिळाला काय किंवा अपमान झाला काय, भगवंताच्या दृष्टीने त्याची फारशी किंमत नाही हे लक्षात ठेवून जो वागेल त्याच्या मनावर सुखदुःखाचा फारसा परिणाम होणार नाही. आठ नंबर, बायकोचा पगार. एक मोठा श्रीमंत मनुष्य होता. त्याच्या घरी पुष्कळ नोकर चाकर, गडी माणसे, नातेवाईक, बायका, मुले माणसे वगैरे होती. एकदा त्याचा मित्र त्याला भेटायला आला. त्याने मालकाला विचारले, मित्रा, या गडी माणसांना तू पगार काय देतोस? त्याने सांगितले, घरच्या गड्याला जेवून खाऊन महिना सहा रुपये देतो, स्वयंपाक्याला महिना पाच रुपये देतो, मोलकरणीला पाच रुपये देतो. मित्राने विचारले, तुझ्या बायकोला पगार काय देतोस? त्याने सांगितले, अरे हे काय विचारतोस, ती सर्वस्वी माझीच आहे, म्हणून आहे हे सगळे तिचेच आहे. तात्पर्य, जो भगवंताला अनन्य शरण गेला त्याला सगळे नियम माफ असतात. बायको नवऱ्याशी अनन्य झाली की जे जे त्याचे आहे ते ते तिचेच होते. त्याचप्रमाणे आपण भगवंताशी अनन्य झालो की त्याचे सगळे आपलेच बनते. नऊ नंबर, खताने रोप मरून गेले. कोकणामध्ये एका माणसाचे लग्न झाले. आपल्या परसामध्ये त्याने आंब्याचे एक छान रोप लावले. आंबा उत्तम पोसावा म्हणून त्याने त्या रोपट्याला केशराचे पाणी व खडी साखरेचे खत घातले. तरी पण काही दिवसांनी ते रोपटे जळून मरून गेले. त्याला त्याचे कारण कळेना म्हणून त्याने आपल्या बायकोला विचारले. ती म्हणाली, मी अगदी मनापासून त्या रोपट्याची काळजी घेतली. तुम्ही जेवून ऑफिसला गेल्यावर रोज चुलीमधली गरम गरम राख मी त्या रोपट्याला घाली आणि नंतर माझे जेवण झाले की त्याला पाणी घालण्यासाठी तिथेच हात धुत असे. नवऱ्याने कपाळावर हात मारला आणि तो गप्प बसला. तात्पर्य, आपली अवस्था अशीच आहे. आपल्या गुरुने आपल्या अंतःकरणामध्ये भगवंताच्या प्रेमाचे रोपटे लावले आणि तो त्याला काळजीपूर्वक जपत आहे, परंतु आपण मात्र विषयासक्तीची गरम राख रोज त्याला घालतो. त्या राखेच्या धगीने ते रोपटे भाजल्यानंतर मग भगवंताच्या नामाचे थोडेसे पाणी आपण त्यावर शिंपडतो. असे केल्यावर ते रोपटे कसे जगेल? तो नाजूक कोंब जळून मरून जातो. चुलीतील राख त्या बाईला परसामध्ये जर टाकायची होती तर थोडी पलीकडे टाकणे जरूर होते. तरीसुद्धा पाऊस पडल्यावर त्या राखेची धग जमिनीमधून येऊन थोडी तरी आंब्याला बाधली असती. राख अगदी दूर टाकणे हेच योग्य आहे. तसे विषय भोगल्या वाचून आपल्याला राहवत नाही असे जर असेल तर तो भगवंताजवळ तरी मागू नका. थोडा जरी विषय भोगला तरी त्याची धग भगवंताच्या प्रेमाला लागल्या वाचून राहणार नाही हे ध्यानात ठेवा. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.